नमस्कार मित्रांनो, बघून घ्या, आम्ही उमरगा यात्रामध्ये आलेलो आहोत, बिरुदेव यात्रामध्ये. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहेत. एकदम फुल यात्रा भरलेली आहे. एक नंबर क्वालिटीची इथं गोरे आलेले आहेत मित्रांनो. तर आपण ह्या गोऱ्याची किंमत जाणून घेऊया, यांची कामाची गॅरंटी वगैरे घेऊया. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची गोरी आहे ती. तुम्हाला मी समती फिरवून दाखवतो पायात वगैरे. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची आहे ती. एक नंबर क्वालिटीची गोरी आहे ती मित्रांनो, बघून घ्या. एकदम हायेस्ट क्वालिटीची गोरी आहे ती. दाताला काय आहे ती बाबा?
दाताला मामा आधा अजून.
दोन्ही पण आदत आहेत का?
आधा दोन्ही.
तर बघा मित्रांनो, दाताला दोन्ही पण खोंड आदत आहे ती. एक नंबर क्वालिटीची आहे ती. यांची जात खिलार आहे का?
हा ना माया ना.
हानाम जात आहे मित्रांनो यांची. बघून घ्या, एक नंबर क्वालिटी आहे. आता तुम्हाला आपण फिरवून दाखवू जोड, आणि तुम्हाला ही जोड पास पडली तर तुम्हाला नंबर पण घेऊ आणि ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून नक्की घ्या. आता तुम्हाला आम्ही जोड फिरवून दाखवणार मित्रांनो, बघून घ्या. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी जोड आहे. आता फिरवायला चालू करायचं आहे.
बघा युट्यूब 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 तुम्ही फिरवा द्या ना.
काय सांगणार दादा यांची किंमत?
एक पाच सांगला बाबा.
एक पाच. तर मालकांनी किंमत त्यांची एक पाच सांगितलेली आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त होईल ना.
आणि दाताला आदत आहेत, दाताला आदत आहेत.
आधा आहे तुम्ही.
कामाला चालू आहेत ना दोन्ही पण?
हो, चालू आहे. हो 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 गुळवाला तुमच्या सारा नागराला.
बैलगाडीलाही, कुळवाला, दुब्याला समजायला चालू आहे ते.
हो.
गाव आपलं?
माडज.
गाव माडज, तालुका तालुका उमरगा, जिल्हा जिल्हा धाराशिव.
उमरगा. धाराशिव.
आपला मोबाईल नंबर सांगा ना दादा.
ब्याऐंशी झिरो आठ बत्तीस एकाहत्तर अठ्ठावन्न.
ब्याऐंशी झिरो आठ बत्तीस एकाहत्तर अठ्ठावन्न हे मालकाने नंबर दिलेला आहे.
हो.
ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही बैल जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची गोरी आहेत.
कामाची गॅरंटी वगैरे फुल आहे. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आता यांची किंमत
त्यांचे एकतीस सांगा.
एकतीस. दाताला कशी आहे ती?
दोन दोन दोन्ही पण कामाची गॅरंटी फुल.
दोन दोन दोन्ही पण कामाची गॅरंटी फुल. मारत नाहीत ना
जवळ जाऊन धरून बघणे का काय अडचण नाही.
कोण मी धरा.
कोणी बी धरा.
गाव आपलं पेडजवळ का?
बेड जवळ का
तालुका तालुका उमरगा, जिल्हा जिल्हा धाराशिव.
हे काय उमर का धाराशिव.
कामाची गॅरंटी फुल.
फुल गॅरंटी.
ही पण तुमचीच आहे का जोड?
हा हे पण माहिती आहे.
पण दाताला कशी आहे ती?
ते दोन दोन आहे.
ही दोन दोनच आहेत का?
हम्म.
दाखवता त्यांचे.
हो रे पा पंचाचे
दोन दोन आहेत. सोडा घ्या ना थोडा.
हे सोडूया का?
हां सोडून फिरा की.
कधी
दाताला दोन दोन आहेत मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटी जोडी आहे. तुम्हाला सोडून दाखवाल ती, बघून घ्या. उमरगा यात्रामध्ये एक नंबर क्वालिटीची गोरी आहे ती. तुम्हाला घ्यायची असली तर संपर्क करू शकता. आपण नंबर पण घेऊ मित्रांनो यांच्याकडून, किंमत वगैरे जाणून घेऊया. बघा मागून पडून एक नंबर क्वालिटीची आहे जोड,
ही दाढ यायला
एकसारखी जोड आहे.
आवऱ्या. हम्म.
दुसरं कोणाला तर लावली
जोड घाला की
हो
धरू का मी?
हा धरा, मारते का? जोड घाला की.
दोन पंखला गेला.
बघा मित्रांनो, तुम्हाला जोड घालून फिरवून दाखवाल ती जोड. एक नंबर क्वालिटीची जोड आहे.
हा.
काय सांगाल यांची किंमत?
एकवीस
एकवीस. मालकाने यांची किंमत एकवीस सांगितलेली आहे मित्रांनो. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा होईल की?
कामाची फुल गॅरंटी.
हा हा कुळवाला वगैरे आणले, फक्त गाडीला झोपले नाही अजून.
कुळवाला वगैरे आणलेले आहेत. हां बघा मित्रांनो, एक सारखी जोड आहे, एक नंबर. उमरगा बैल यात्रा बाजारमध्ये.
बुज झाली त्यांनी हजार.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव एकवीस एकोणनव्वद शहात्तर एकतीस शहात्तर एकतीस एकतीस.
नव्याण्णव एकवीस एकोणनव्वद शहात्तर एकतीस हे मालकाने नंबर दिलेला आहे मित्रांनो. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. एक नंबर क्वालिटी जोडी आहे. हे यांची दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. मित्रांनो, आम्ही आज आलेला उमरगा यात्रामध्ये, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीचे खोंड गोरे आलेले आहेत इथं, बघून घ्या. हे मालक आहे, त्यांचा व्यापार आहे मित्रांनो. व्यापार आहे ना तुमचा?
हा व्यापार आहे.
वे- व्यापार. काय सांगाल यांची किंमत?
यांची होय पंच्याण्णव.
हं. ह्या जोडीची, ह्या मालकाची पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगितली आहे जोडीची.
हां.
हे दाताला किती आहे?
आदत आहे.
दोन्ही पण दोन्ही पण आदत आहेत मित्रांनो, बघून घ्या.
हां.
ह्याची किंमत काय सांगाल दोघी दोन दोन्हीची? पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
कामाला चालू आहेत का?
नाही का गाडीला.
गाडीला आणलेले आहेत, छकड्याला वगैरे आणलेले आहेत.
छकड्याला.
पंच्याण्णव हजार किंमत सांगितली यांची. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का?
हां होईल.
आपलं गाव?
तळणी.
तळणी, तालुका?
औसा.
तालुका औसा, जिल्हा?
लातूर.
जिल्हा लातूर. हे यांची जोड आहे. पलीकड पण यांची जोड आहे. पलीकडची जोडीच काय सांगायला किंमत?
तिची एक लाख चाळीस हजार.
या जोडीची एक लाख चाळीस हजार.
दोन दोन दात आहे.
दोन दोन दातात. कामाला चालू आहे ते?
चालू आहे ती दोन्ही खांद्याला, दोन्ही खांद्याला.
कोणत्या बी कामाला? दोन्ही खांद्याला गॅरंटी देणार?
गॅरंटी फुल.
हम्म. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद शहाण्णव.
नव्वद शहाण्णव बावीस बासष्ट सत्तावन्न.
बावीस. बासष्ट सत्तावन्न. हां.
हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करून हे खोंडजोडी खरेदी करू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो, बघू शकता उमरगा या यात्रामध्ये यात्रा भरलेली आहे. आपण जाणून घ्या बैलाची किमती. तर दाताला किती आहे मामा बैल? दाताला किती आहे? चार दात आहे का? कामाला चालू आहे? एकटंच आहे का दोन्ही जोडी यायचं? हिचा ही जोड आहे मामा ही. कामाला चालू आहे सगळे दोन्ही बी? कामाला चालू आहे का? किंमत काय सांग त्यांची? एकदा व्यवहार बसला कमी जास्त होणार. चालतंय. आपला नंबर सांगा. तुमचं गाव कोणतं म्हणलं? कोथळी, तालुका उमर, जिल्हा धाराशिव. तर आपला नंबर सांगा. मारताय का बैल पलीकडला? सत्याऐंशी सदुसष्ट सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर झिरो नऊ झिरो दोन. चालतंय. मालकांना नंबर दिलेला आहे, तर आपण कॉन्टॅक्ट करून बैल खरेदी करू शकतो.